Organic farming mosambi technology या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपलं जे बगीचे आहेत हे पाहण्यासाठी तर तुम्ही या ठिकाणी आज आलात. बागेत तुम्ही बऱ्याच वेळपासून फिरताय, काय वाटलं बापू?
आतापर्यंत मी अशी बाग बघितली नाही, कधीच कधीच नाही बघितली. माझं बालपण शेतातच गेलेलं आहे.
ओके.
आजपर्यंत अशी बाग बघितली. तुमचे यूट्यूबवरती फोटो बघितले होते, शूटिंग बघितली, व्हिडिओ बघितले होते. त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करून आम्ही तुमच्या शेतात सध्या, तुमच्या ट्रीटमेंटच्या शेतामध्ये आम्ही सध्या पूर्ण सकाळपासून आम्ही फिरतो बगीच्यामध्ये.
येस,
एकही झाडाला असा माल कमी नाही आहे, माल ड्रॉपिंगसुद्धा नाही आहे, शायनिंग आहे. फक्त 3, 3.5 ते 4 बसतील एका किलोमध्ये एवढं वजन आहे.
किलोमध्ये.
आणि जवळपास 700, 800, 1000 झाडं, 1000 फळं आहे एका झाडाला. इतके हे फार खूप चांगलं आहे. आणि साहेबांचं म्हणणं असं आहे की हे आमच्या ट्रीटमेंट फक्त 3-4 वर्षापासून सुरू आहे. तर आता आमच्या सध्या आमच्या भागामध्ये सध्या लोक बगीचे तोडायला लागलेत आणि माल तर 50%, 70%, 80% गळाला आहे माल.
ओके.
झाडाची क्वालिटी राहिली, लोक आता बगीचा तोडायला लागले आणि खूप बुरे हाल आहे. तर माझी विनंती आहे की सर, आपण अजून लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि लोकांनी पण यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे.
कारण
हे गीते साहेब पैठणला असतात. हे मोसंबी ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचं हे ट्रेनिंग देतात. आणि
शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की ऑर्गॅनिक आणि केमिकल या दोघांचंही कॉम्बिनेशन असणं आवश्यक आहे. सध्याचं जे वातावरण आहे आपलं की फक्त एखादं येत असेल आणि सांगत असेल की पूर्ण जैविक पाहिजे, ऑर्गॅनिक पाहिजे, तर तेही चालत नाही. तर त्यामध्ये तुम्हाला केमिकल कॉम्बिनेशन घेणं आवश्यक आहे. आणि हा जो भाग आहे मोसंबीचा, यामध्ये तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत, तुमची मशागत असेल, तुमचं पाणी देण्याची पद्धती असेल, किंवा तुमचे खतं काय देत आहे, तुमच्या मातीचं माती परीक्षण झालं आहे काय, किंवा मातीमध्ये काय दिलं पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शेड्यूलमध्ये असतात. त्यानंतर मातीमध्ये जी बुरशी असते त्या बुरशीचं प्लॅनिंग करणं जास्त महत्त्वाचं आहे.
असं
आणि हां, या ठिकाणी जर बुरशीचं प्लॅनिंग हुकलं तर आपली गळ त्या ठिकाणी जास्त होऊ शकते. हा जो बगीचा आहे शेतकरी मित्रांनो, झाडं आहेत 3000 ते 3100 आणि 1 कोटी 1 लाखामध्ये हा बगीचा या शेतकऱ्यांनी दिला आहे. 20 डिसेंबरला या बगीचाची तोड आहे. जेही शेतकरी हा बगीचा पाहण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी जो स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्याच्यावरती कॉल करून हा बगीचा प्रत्यक्ष येऊन पाहिला तरी चालेल, किंवा आजूबाजूला अजून जे बगीचे आहेत की 900 झाडं 40 लाख 50 लाखात गेलेत, असे बगीचे आपल्याकडे आहेत. पण आज आपण सध्या ज्या बगीच्यात आहोत तो हायेस्ट बगीचा 1 कोटी 1 लाखात ह्या भागात गेला आहे. का वाटतं गेला असं?
हे तर नवलच आहे खूप मोठं.
1 कोटी 1 लाख.
हे आमच्या कानाला हे काही असं हे वाटत नाही, कारण की जालना जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये 21,000 झाडं तोडले गेले.
Okay okay.
आणि आमच्या पिंपरी राजामध्ये, गारखेडा पितेगावमध्ये तिथं पण आता बगीचे तुटत चालले. आणि लोकांनी आता शेतकरी आधीच परेशान असतो, शेतकऱ्यांनी थोडंसं अभ्यासू वृत्तीनं साहेबाला भेटावं अशी माझी विनंती आहे आणि निश्चितच त्यांचा फायदा होईल.
केलं. त्या दिवशी मी आपल्या भागात आलो, त्या ठिकाणी काही भागामध्ये चक्कर टाकली तर कंडिशन खूप कठीण आहे, अवघड आहे.
हो हो हो,
फळांची ड्रॉपिंग खूप मोठी आहे, झाडांची कॅनोपी नाही आणि जेव्हा फळ विक्रीस येतं त्यावेळेस फळांची संख्या खूप कमी असते.
खूप मोठी कॅनोपी नाही, कमी असते, ड्रॉपिंग होत ना तुम्हाला.
आणि काय असतं माहिती आहे का की शेवटी शेवटी फळं लूज पडतात त्या ठिकाणचे,
हो, लूज पडतो. हा माल एकदम टाईट आहे सर, एकदम टाईट आहे.
टाईट आहे.
इतका कलर झाला, पिवळा झाला माल, तरी पण इतका टाईट आहे सर.
ओके.
खूप छान छान क्वालिटी खूप नंबर 1.
आणि शेतकरी मित्रांनो, हा जो सौदा झाला ना हा तसा थोडासा आधी झाला आहे.
अच्छा,
म्हणजे 3000 झाडामध्ये आपण ॲव्हरेजली एक 200-250 टन जरी माल काढला तरी आजचे जे भाव आहेत ना हे 50च्या आसपास आहेत.
50 आहे.
म्हणजे एक कमीत कमी 25-30 लाखाने हा बगीचा कमी गेला असं वाटतं.
हो, कमी कॉस्टमध्ये गेला. बिलकुल वाटतं सर, बिलकुल 100% वाटतं.
कारण 1 कोटी भेटतायत बगीच्याचे तर ते असेच नाही भेटत आहे.
नाही नाही,
त्यासाठी झाडांच्या फळांची क्वालिटी असते.
3000 झाडं आहे सर, 100 जरी किलो धरला तर 3 टन 30 3,000 300 टन व्हायला पाहिजे माल.
300 टन होतोय,
आणि 50 जरी भाव धरला तर 3 5 15, 1.5 कोटी रुपये व्हायला पाहिजे सर.
1.5 कोटी होतात.
तुमचा बरोबर अंदाज आहे.
हां हां. पण काय असतं माहिती आहे का की त्यावेळेस हा सौदा होऊन गेला आणि भाव नंतर वाढले गेले. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बागेचे पैसे किती होत आहेत यापेक्षा तुम्ही भाव किती भेटतात हे आपल्याला माहीत नसतं.
बिलकुल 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 बिलकुल,
माल काढणं आपल्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या बागामध्ये माल काढू शकले, काय होत माहिती आहे का की 1 कोटीचा बगीचा, 50 लाखाचा बगीचा, त्यावेळेचे भाव काय असतात यालाही महत्त्व आहे.
100% बरोबर, बरोबर आहे,
आता ह्याच बगीचाला समजा एक 250 टन 300 टन माल आहे आणि जर भाव कमी असते तर पैसे कमी बनतात, पण एवढे कमी
बिलकुल बनले असते. पण तरी क्वालिटी आणि क्वांटिटी आहेच ना सर, दुसऱ्यापेक्षा दुप्पटच पैसे व्हायला लागले.
क्वांटिटी आहे म्हणजे दुप्पटच पैसे होणार.
हो सर,
मग बाकीचे जे लोक आहेत तुमच्या भागातले की अगदी खूप मोठं मोसंबीचं माहेरघर त्या भागात आहे आणि ते लोक आज तुम्हाला पाहत आहेत, पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला पाहतोय आज, काय सांगतात त्या सगळ्या लोकांना?
बिलकुल बिलकुल. पूर्ण महाराष्ट्रात तुमची बिलकुल खरी गोष्ट आहे सर. मी मोसंबीमध्ये आणि आत्मग्रस्त शेतकऱ्यांसाठी गेल्या 25-30 वर्षापासून काम करतो, जे की पिकं नापिकीमुळे आणि सरकारच्या धोरणामुळे म्हणा किंवा अजून काही नियोजनामुळे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचं आम्ही त्यांना मार्गदर्शन सुद्धा करतो.
ओके. ओके.
आणि मी मोसंबीमध्ये जवळपास मी लहान होतो तेव्हापासून मोसंबीमध्ये काम करतो.
ओके.
मी माझा मोसंबी भागातच जन्म झालेला आहे.
हं, हं.
पण मी असे बगीचे आणि असे झाडं अजून पण बघितले नव्हते. पण अभ्यास सुरू आहे. गेल्या 25-30 वर्षापासून पाणलोट क्षेत्र झालं, जमीन, जल, जमीन, जंगल याच्यामध्ये आम्ही काम करतो.
हं. ओके. हं.
आणि विशेषतः मोसंबीमध्ये आणि खास तर तुमच्या आता तुमची भेट झाली, तुम्ही आम्हाला देवासारखे भेटले साहेब.
हं.
एक तुम्ही असे एक फक्त 5% लोकांची तुम्ही बगीचे वाचवले आजपर्यंत, तेवढेच लोक तुमच्यापर्यंत पोहोचू शकले. पण माझी विनंती आहे सगळ्यांना की जो स्क्रीनवर नंबर आहे साहेबांचा, गीते साहेब आहे त्यांचं नाव, यांच्याशी तुम्ही संपर्क करा. हे 100% तुम्हाला गॅरंटी देतील आणि तुमचा माल निश्चितच राहील आणि आपल्या शेतकऱ्यांची अवहेलना वाचेल, निश्चितच त्यांची प्रगती होईल असं मला वाटतं.
तुम्ही आमच्यावरती विश्वास दाखवताय, खूप मोठी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे तुमच्या गावातला जो एक बगीचा आहे गणेश चौधरी, तो बगीचाही अगदी एक 30-40% शेड्यूल त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी घेतलं, तो पण पाहिला.
हो, हो, आम्ही तो पण बगीचा बघितला, आपण गणेश चौधरीचा बगीचा बघितला आम्ही गारखेड्याचा.
तर त्या गावातला तो बगीचा आणि त्याच्या आजूबाजूला बगीच्यांची तोड चालू होती, म्हणजे झाडं काढत होते.
हो, काढत होते.
आणि त्या बगीच्यामध्ये जी प्रोसेस केली, झाडांची कॅनोपी बदलली, फळांची संख्या बदलली आणि त्या ठिकाणी जी गळ होती ती गळ पण त्यांची कमी झाली.
हो, बदलली सर, बदलली, कमी झाली.
म्हणजे तुमच्या गावामध्ये जे बगीचे केले ते पण सक्सेस आहेत.
हो,
आणि तुमच्या भागातले जे लोक आहेत ते आता एक आशेने पाहत आहेत की आम्हालाही आमची मोसमी बदलली पाहिजे.
बिलकुल बदलली पाहिजे.
तर तुम्हाला आता विश्वास वाटतोय का?
100% विश्वास वाटतो, 100% विश्वास वाटतो. आणि आम्हाला तुम्ही भेटले त्याच्यामुळे आज आमचा विश्वास दोघींनीच झाला.
मग हे जे झाडं आहेत सगळे, तर इथं 3000च्या आसपास झाडं आहेत.
हो, बिलकुल बिलकुल.
तुम्ही बऱ्याच वेळेपासून बागेत जाताय, फिरताय.
एक एक झाड बघितलं सर, एक एक लाईन बघितली, कोणत्याही झाडाला माल कमी नाही.
ओके. हं. हं.
इकडे इकडे कॅमेरा मारा तुम्ही, कोणत्याही झाडाला माल कमी नाही.
हं.
इकडे पाठीमागं मारा, इकडच्या साईडला मारा, इकडे मारा, कुठेही मारा, किधर भी देखिए आप, पुरा माल ही माल है.
कुठे आहे का?
सो इकडं सगळ्या झाडांना माल आहे. आणि नवल आहे, हे नवल आहे निश्चितच. हे साहेबांचं शेड्यूल जे आहे आणि त्यांचं जे टेक्निक आहे हे आम्हाला खूप आवडलं आणि निश्चितच लोकांनी याचा फायदा घ्यावा.
हं.
नाही तरी 100% जरी झाडं असले तर 50%ला यांनी पहिल्या वर्षी वापरावं आणि निश्चितच फरक त्याचा जाणवल्यावर मग पुढे तुम्ही हिंमत करू शकता.
हं. आणि याच्यामध्ये
शेतकऱ्यांचा विश्वास बसत नाही डायरेक्टली, पण हे काय माल आहे बघा नाही, सगळं मालच माल आहे.
हं, हं. खूप जबरदस्त आहे एकदम.
काय माल, माझा उचलत नाही, माझा हात थरथर करतो सर, इतका माल आहे.
ओके. <laughs> ते जे
हे काय माल आहे झाडाला, सगळं मालच माल आहे सर. अत्यंत उत्कृष्ट बगीचा आहे. तुमचं अभिनंदन आणि या शेतकऱ्यांचं पण खूप अभिनंदन. आणि तुमच्या काय माल आहे, मालच माल है. कोई भी फांटी देखिए आप, कोई भी झाड़ को देखिए, ये देखिए पूरा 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 मोसंबी मोसंबी है. हे सगळं मोसंबी आहे. कुठेही हात टाका तुम्ही, कोणत्याही झाडाला हात टाका.
नुसतं फळबागच आहे. काय हे, काय हे सगळे घसच आहे. हे 2 डझन माल एकच फांदीला येते, 2 डझन माल. एवढा माल असं पाहिला नाही मी.
आणि
काय शायनिंग आहे, काय कलर आहे.
खाली गळ कशी आहे?
गळच नाही साहेब, फळच नाही खाली, 0% माल आहे खाली, फळगळच नाही.
हां, म्हणजे एकच नंबर या ठिकाणी क्वालिटी आहे आपली.
हा
या इकडं
हा 1% गळ आहे, 1% आहे, शक्य आहे साहेब तेवढी.
1% सिरप. म्हणजे
इकडे कुठं 60% 70% गळ व्हायला लागली. बहुत बढिया आहे, खूप छान आहे बागीचा, एकदम अभिनंदन साहेब आपलं.
हां, माझ्याकडे
तुम्हाला सर्टिफिकेट प्रशस्तीपत्र मिळावं असं वाटतंय. हे कसं आहे सर, घसेचे घसेचे सर हे बघा, हे काय, कोणत्याही झाडाला हात टाका, कोणत्याही मोसंबीमध्ये हात टाका, पूर्ण मालच माल आहे. सगळ्यामध्ये पण माल आहे, सेंटरला माल आहे. मोसंबीला मध्ये माल येत नसतो सर, हा मध्ये माल आहे, हा मध्ये माल आहे सर, हा मध्ये कोणत्याही झाडाला माल आहे. आता किती पुढे चालली सर आता, अतिशय चांगला माल आहे. आता सर किती झाडं पुढं आले, जवळपास 5-25 झाडं पुढं आले. कोणत्याही झाडाला बघा, कोणत्याही झाडाला बघा, सलग झाड घेतो, सलग झाड घेतो, एकही झाड सोडलं नाही सर अजून.
आपण सलग घेतोय काय झाड.
हे बघा सर, याला किती झाड आहे, किती माल आहे, किती माल आहे बघा, मालच माल आहे. कोणत्याही झाडाला, कोणत्याही फांदीला. आणि खाली ड्रॉपिंग एक पण नाही सर फळ. हे खाली दाखवा सर कॅमेरा, एक पण फळ नाही. अभिनंदन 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 गीते साहेब जय, गीते साहब की जय. अरे क्या साइज है ये देखो सर, अरे बाप रे बाप, क्या माल है, वाह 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 वाह, अरे वाह.
आणि अगदी शेंड्यापर्यंत सारखाच माल आहे.
शेंड्या पण माल आहे, शेंड्यापासून खाली लटकलेले माल किती, लटकन पण किती आहे, शेंड्याला पण माल आहे वर, खालून वर पूर्ण दाखवा सर.
कुठं आहे बघा.
किती तिथून आम्ही पूर्ण सुरुवात केली, तिथूनच बगीचे बघत आलो आम्ही.
हे बघा सर, काय छान आहे.
मोसंबीत कुठं डाग आहे काही?
काही नाही, एकदम शायनिंगमध्ये आहे, डाग नाही, रोग नाही, पानं कमी दिसत आहेत इथं, मोसंबीत मोसंबी दिसते नुसती. वा रे वा, खूप छान, अत्यंत उत्कृष्ट, व्हेरी गुड.
म्हणजे आपण सलगपणे आपण किती झाडं पाहिलं ना तर
हे झाड बघा, कोणतंही झाड बघा, कोणतंही झाड बघा, कोणतंही झाड बघा, सलग चाललंय आमची शूटिंग.
सेम कंडिशन आहे बघ.
आता तुम्ही आम्ही काही शूटिंग कट केली नाही कुठंच, सलग शूटिंग चालू आहे, बिलकुल सलग शूटिंग चालू आहे. हे काय फळ आहे बघा, व्हेरी गुड, अत्यंत छान. कोणतंही झाड बघा, अत्यंत छान.
पानाच्या आतमध्ये माल आहे बा,
पानाच्या आतमध्ये माल, हे बघ, आणि माल बी शायनिंग आहे, घसाचे घस आहे सर, अत्यंत उत्कृष्ट. काय वर सर माल आहे, हे काय, हे बघा सर, मोसंबी, मोसंबी. काय काय काय, कोणती फांदी घ्या, मालच माल, कोणत्याही फांद्याचा मागा तुम्ही. हे बघ, हे बघ, ही पुढची फांदी बघा, हे बघ,
फांदी उचलत नाही बा.
हे उचलत नाही मला फांद्या. आणि सध्या मोसंबीचा खूप ड्रॉप चालू आहे, एकदम खूप रोगराई वाढलेली आहे, बुरशी खूप वाढलेली आहे. आणि अशा परिस्थिती हा बगीचा एवढा तग धरून आहे, याचं कारण म्हणजे टेक्नॉलॉजी ऑफ गीते साहेब.
काय फळ, काय साईज एवढ्या दुष्काळाच्या. आणि हे खालची हे फळ पहा ना सर, याची साईज एक किलोमध्ये दोनच बसतील हे फळ. हे बघा, दोनच फळ बसतील फक्त.
अगदी खोडाकडे फळ आहेत बाय.
हे बघा. हे बघा ना, काय हे बघा, हे बघा, हे बघा, कोणतंही फळ बघा, मध्ये पण झाडामध्ये पण फळ आहे, अत्यंत उत्कृष्ट. कोणतंही झाड घ्या सर, एकदम उत्कृष्ट आहे.
आणि तुमच्या भागातल्या ज्या बागा आपण डेव्हलप केल्या आहेत त्याही लोकांनी पाहिल्या, पण तिथं शेड्यूल थोडंसं कमी आहे, मालही चांगला आहे. तीही बाग 50 लाखाच्या आसपास गेली आपली.
हो.
त्या ठिकाणी झाडांची संख्या एक 1800 ते 2000 आहे त्या शेतकऱ्यांची, काही छोटे काही मोठे.
बिलकुल आहे.
तर तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला, या ठिकाणी भेट देण्यासाठी आले, तर त्याबद्दल तुमचं खूप खूप असं धन्यवाद. आणि तुम्ही शेड्यूल चालू करताय त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.